You and I till the end. Don't need to pretend again and again. We'll stick together.
भावांनो, आल्यापासून तुम्ही बघताय ना नुसतं माझ्या व्लॉगमध्ये तापोळा तापोळा करतोय मी, तर हे बघा तापोळा नक्की काय आहे. This is the Maharashtra, this is the सह्याद्रीच्या कुशीमध्ये वसलेलं एक छोटंसं गाव आणि हे त्याचं निसर्गरम्य वातावरण. तर भावांनो, आज आहे ना व्हॉइस ओव्हर करते, कारण की ना मी ना व्हिडिओ जेव्हा शूट केला होता ना तेव्हा मी जास्त काय बोललो नव्हतो त्याच्यामध्ये, त्याच्यामुळे मी जरा आहे ना व्हॉइस ओव्हर करतोय. आणि <clears throat> आज आपण निघालो आहे मस्तपैकी एक छोटीशी राईड आहे फोर व्हीलरमध्ये आणि एक बोटिंग पण करणार आहे, जसं तुम्ही थंबनेल बघितलं असेल. कारण की मी इकडं आलो आहे आणि मला बोटिंग करायची तर इच्छाच होती, त्याच्यामुळे मी मस्तपैकी आहे ना निघालो आहे आता इथून. आणि निघता निघता तुम्हाला एक गोष्ट सांगायची, ही गाडी एवढी जुनी आहे पण ह्या गाडीमध्ये फॅसिलिटी काय खतरनाक आहेत. एक तर ह्यानी पूर्ण झेड ब्लॅक काचा करून ठेवल्यात. झेड ब्लॅक काचा केल्यानंतर ह्याच्या गाडीमध्ये <clears throat> AC पण आहे, ठीक आहे. आणि आता आम्ही निघालो आहे मस्तपैकी तापोळ्याला पोचणार. तापोळ्यामध्ये तिकडे नदी आहे, त्या नदीमध्ये आम्ही करणार आहे बोटिंग, ठीक आहे. भावांनो, इकडं आलो ना आपण तर आहे ना आपलं मन नाही भरत, कारण इकडचे ना जे वातावरण आहे ना, इकडचं जे बोलतात ना पूर्ण वाईब आहे ना, तेवढी खतरनाक आहे ना, आपल्याला ना इकडून रिटर्न जाण्याची आहे ना इच्छाच नाही होत.
बाकी तुम्ही रायडिंग बघताय का? रायडिंग फक्त आहे ना, स्टेअरिंग पकडण्याची पद्धत बघा आणि ना जी गाडी चालवतो ना तो एक नंबर. मला वाटलं की आपण फक्त टू व्हीलरमध्येच ना असं टर्निंग गिनिंग फुल एकदम करतोय, पण ना तुम्ही फक्त जे ना गाडी चालवण्याची पद्धत बघा आणि रायडिंग बघा कशी करतोय. फुल एकदम ना स्टेअरिंग एवढी टाईट पकडले ना डायरेक्ट. मला जर असं वाटतंय ना आता फुल टर्न घेऊन एकदम खतरनाक मारणार आहे तो. हे बघा भाई साहब. बाकी एवढे काय, ही गाडी आहे ना एकदम खतरनाक पळते. मला असं वाटलेलं की जुनी गाडी आहे, पण जुनी गाडी बनवून आहे ना तिला आपण बोलतात ना इग्नोर नाही करू शकत. गाडी गाडी आहे, खतरनाक पळते, खतरनाक. आणि एव्हरेज पण खतरनाक देते. बाकी असं आजूबाजूचं वातावरण, आता ही काच तर झेड ब्लॅक आहे, पण आजूबाजूचं वातावरण बघा तुम्ही आणि काय वाईब येते याच्यामध्ये, खतरनाक. तर भावांनो आता आपण पोहोचलोय महाबळेश्वरच्या तापोळा गावामध्ये, मेन प्रॉपर मार्केटमध्ये पोहोचतोय आता आपण. आणि विषय काय माहिती आहे का, तापोळा मार्केट वेगळा आणि गाव वेगळा आहे. त्याच्यामध्ये ना विषय काय होतो आपल्याला आहे ना, म्हणजे समजा लांब लांबपर्यंत असं आहे ना, इथं गावं जेवढे आहेत ना आजूबाजूचे, लांब लांबपर्यंत मेडिकल वगैरे काहीच नाही आहे. जर कुठलं काही सामान वगैरे घ्यायचं असेल ना तर मग त्यांना इकडे जावं लागतं तापोळा पूर्ण मार्केटमध्ये. आणि हा आहे मार्केट यार्ड एरिया. हे आहे भावांनो इथं बोटिंग करायचा एरिया. आणि मेन काय माहिती आहे का, इथूनच सगळे लोक जेवढे लोक फिरायला येतात ना इथे, सगळे लोक इकडेच येतात बोटिंग करण्यासाठी, कारण की हा एक मेन पॉईंट आहे. आणि ही एक नॉर्मल बोट म्हणजे आपण फक्त सिंगल पर्सन जाऊ शकतो याच्यामध्ये. मी हीच ट्राय करणार आहे, दुसरी कुठली ट्राय नाही करणार. आणि त्या मोठ्यावाल्या ज्या फॅमिलीसाठी असतात त्या नाही ट्राय करणार. बाकी तुम्ही इथे नजारा बघा, ही गाडी इथं उभी आहे, म्हणजे ना गाडी पण असं बोटीनी गाडी दुसऱ्या साईडला पण नेता येते. बाकी तुम्ही व्ह्यू बघा, खतरनाक ना. बाकी ही पॉवर बोट आहे, मला माहिती आहे, एक नंबर. आता आपण पहिले बोटिंग करूया आणि नंतर बोलूया. नंतर बोलूया म्हणजे मी काय जास्त बोलणार नाही आहे, कारण की व्हॉइस ओव्हर करणार आहे. मी फक्त बोटिंग वगैरे करणार आणि आता इथून निघणार आहे.
बात बाकी झूमे।
कुठली? हा, ते पाठवलं ना तुला.
जाने जा। जाने जा। जाने जा।
तर भावांनो, आता तुम्ही व्हिडिओ बघितलाच असेल. आता मस्तपैकी बोटिंग केले मी आणि आता निघणार आहे इथून. तर आपण भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. आणि व्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. आणि हा व्लॉग इथे मी एंड करेल. पण आता महाबळेश्वरचा आपला पूर्णपणे बोलतात ना दिवस संपलेत. आता उद्या मी निघणार आहे घरी जायला. तर घरी जातानाचा व्लॉग बघायला विसरू नका. तर भावांनो, तोपर्यंत आपल्या चॅनलला सपोर्ट करा, लाईक करा, शेअर करा आणि एन्जॉय करा. तोपर्यंत जय शिवराय, जय महाराष्ट्र मित्रांनो. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बघायला विसरू नका one ride with Akash.
When it all just sucks, I'll be your Charlie Brown. You can make me laugh when I wanna cry. In a world gone mad, we're on an all-time high. And it wouldn't be the same without you. We have yet so many stupid things to do. You're the only thing I'm holding on to. Anywhere and anything, I'll be there.